नमस्कार मित्रांनो, आपल्याला डाळिंब लागवड करण्यापूर्वी जमिनीची आखणी कशी करायची, आपले माप कसे टाकायचे आणि जो चौकोन आहे, आपण आपलं जे छत्र आहे, आपला जो प्लॉट आहे तो आपला चौकोनात असू शकत नाही, कुठं ना कुठं त्याला कोस असतोच. मग अशा जागेवर आपण कोणता तरी एक कोपरा जो आहे तो चौकोनात क्लिअर करून घेऊ. मग ते करण्यासाठी आपण तो कोपरा नव्वद डिग्रीमध्ये त्याचं माप टाकून घेणार आहोत आणि नव्वद डिग्रीत क्लिअर करून त्या मापावरून आपण पुढचे माप टाकून जो काप येईल शेताला तो एका बाजूला आपण काढून देणार आहोत. मग ह्या व्हिडिओतून आपण हे समजून घेणार आहोत आणि ती मोजणी कशी करायची, नव्वद डिग्रीचा जे माप काढायचंय ते कसं काढायचंय. मग आपण हा गुन्ह्या मोडून घेणार आहोत. मग आता ही जी ही आपली सरळ बांधाची दोरी बांधलेली आहे. आता काय झालं, आपल्याला ह्या ही जी मार्किंग टाकलेली आहे ह्या मार्किंग पासून आपल्याला इकडं हा प्लॉट डाळिंब लागवड करायची. मग ही जी आहे ही डाळिंबाची लाईन नसून हा बांध आहे आणि ह्या बांधापासून इकडचा प्लॉट आपण लागवड करणार आहे. मग ह्या बांधाला आपण काय केलं, एक दोरी बांधून घेतलेली आहे, कारण हा बांध आपल्याला इकडं तिकडं सरकावता येणार नाही, हा फिक्स बांध आहे याच्यापासून इकडं, म्हणून ही दोरी फिक्स करून घ्यायची. एक दोरी, ही दोरी फिक्स झाली का मग इकडचा जो भाग आहे जिथून आपल्याला लागवड करायची तिथून एक अशी आडवी दोरी बांधून घ्यायची. मग ही असा बेड येणार आहे ना, मग ही बेडची ही दोरी आपण बांधून घेतली. मग आता ही जी वायर बांधलेली आहे ही आडवी वायर बांधलेली आहे आणि ही उभी बांधावर वायर बांधलेली. मग ह्या दोन्ही वायर एक अशी आणि एक अशी गेलेली आहे आणि जिथे जो हा जो कोन तयार होतो आपल्याला हा जो कोन आहे ना, हा असा ना असा हा कोन नव्वद अंशात क्लिअर करायचा आहे. मग ह्या कोन नव्वद अंशात आला तर आपला हा चौकोन क्लिअर राहील. हा जर चौकोन केला मग ह्या चौकोनावरून आपण माप टाकले तर आपले सर्व झाडं एका लाईनीत येणार आहे आणि कुठल्याही दिशेने पाहिलं तरी ते सरळच दिसतील, एका लाईनीतच दिसतील. म्हणून आपल्याला हा नव्वद अंशाचा कोन क्लिअर करून घ्यायचा आहे. मग हा जो कोपरा आहे आता आपण काय करू, हा कोपरा क्लिअर करण्यासाठी गुन्ह्या कंप्लीट करण्यासाठी ही जी दोरी आहे, ही जी बेडची आडवी आणि ही जी उभी दोरी आहे, आपण काय करणार, टेपने इथून माप लावणार आणि त्या दोरीवर माप टाकणार. मग इथून आपण बारा मीटर माप घेणार. ही जी लांबीची बाजू आहे, जादा लांबीची बाजू आहे, त्या बाजूला ह्या वायरपासून त्या वायरवर आपण माप टाकणार बारा मीटर आणि ह्या वायरपासून या बेडकडच्या वायरवर माप टाकणार आपण नऊ मीटर. म्हणजे इथून नऊ मीटर इकडं, इथून बारा मीटर इकडं आणि त्या मार्किंगपासून बारा मीटरची मार्किंग आणि नऊ मीटरची मार्किंग ती मार्किंग तर हे मार्किंग आपल्याला पंधरा मीटर असं अंतर मिळालं पाहिजे. म्हणजे मग तो जर गुन्ह्या कंप्लीट पंधरा मीटर आला तर आपला हा नव्वद अंशाचा कोन क्लिअर होतो. आपण इथून ह्या दोरीपासून हे माप घेणार आहोत, इथं टेप लावणार आहोत ह्या दोरीला आणि ह्या दोरीला तिकडे बारा मीटर माप टाकणार आहोत ह्या इथून. आता हा गज लावून आपण टेप सरकू नये म्हणून आपण हा गज इथं लावून घेतलेला आहे. आता हे माप घेऊन जाऊ तिकडे आणि तिकडे माप टाकू आपण आता बारा मीटर. साईबाग बरोबर आहे का? हे बघा आपण हे माप टाकलं इथं, आता हे आलं इथं हे बारा मीटर, हे बारा मीटर माप आलेलं आहे. इथं आपण ही मार्किंग टाकून घेतली ह्या दोरीवर. हा सोड आता, थांब तिथेच थांब. आता जसं हे बारा मीटर माप टाकलं या उभ्या लाईनीला, तसं आडव्या लाईनीला ह्या दोरीपासून आपण नऊ मीटर माप टाकणार आहे. इकडे इकून लावून घेऊ, हा असा लावून. आता ह्या दोरीपासून आपण इकडे आडवं जे माप टाकणार आहे ते नऊ मीटर टाकणार आहे. हम्म. आता इथं साई व्यवस्थित आहे का? हा, आता इकून आपण हे जे आडव्या लाईनीचं माप आहे ते आपण ह्या वायरवर हे माप टाकतोय आपण. आता हे नऊ मीटर, आता हे नऊ मीटर माप टाकलेलं आहे आपण नऊ मीटर. इथं आपण बरोबर हे माप नऊ मीटरवर टाकलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचंय, आता आपण ह्या आडव्या वायरवर त्या वायरपासून इथं नऊ मीटरचं घेतलं, त्या वायरपासून त्या वायरवर आपण बारा मीटरचं माप घेतलं. आता आपला हा तिरपा गुन्हा आपल्याला चेक करायचा आहे. मग आपल्याला ही मार्किंग तिकडची बारा मीटरची मार्किंग, ही नऊ मीटरची मार्किंग, अशी तिरपी जी आहे ना ती आपल्याला यायला पाहिजे पंधरा मीटर. पंधरा मीटर आलं तर आपला गुन्हा एकदम क्लिअर राहतो. त्या गजला लाव. आता तिकडं टेप धर. आता काय करू आपण, ही टेपची कडी इथं अटकवू अशी, हा गज या मार्किंगला करू इथं, आणि हे इकडं बारा मीटर माप आणि तिथून कोणापासून आपण त्या आडव्या लाईनीला नऊ मीटर माप घेतलेलं आहे ना ती मार्किंग. आता ह्या बारा मीटर मार्किंग पासून त्या नऊ मीटर मार्किंगला आपण हा असा टेप लावू आणि तिथे जर पंधरा मीटर आलं तर आपला कोन क्लिअर आहे, आणि जर नाही आलं तर ती दोरी आपल्याला तिकडे सरकावी लागणार आहे.
आता हे जे माप आहे, आता आपण हा तिरपा गुन्ह्या केलेला आहे. आता हा गुन्ह्या आपला आला पाहिजे इथं आपला पंधरा मीटर. आता हे बघा, आपल्याला ही मार्किंग यायला पाहिजे इथं पंधरा मीटर. तर आपण ही जी आडवी दोरी, ही जी वायर आहे आपली, त्या कोपऱ्यापासून हे आडव्या दोर वायरचं माप टाकलं होतं आपण नऊ मीटर. तर आता हे आपण तिकडं बारा मीटर टाकले, तिथून हा असा तिरपा जो कोन घेतला तर हा त्रिकोणामध्ये असं तिरपं जे ते आपल्याला यायला पाहिजे पंधरा मीटर. तर आता ही मार्किंग आपली काही पंधरा मीटरवर येत नाहीये. आता पंधरा मीटर येत आहे इथं, मग आपल्याला ही दोरी पाहिजे ह्या पंधरा मीटरवर इथं. मग आता इथं येण्यासाठी आपल्याला ही दोरी काय करावी लागेल, इकडं अशी सरकावी लागेल आणि एवढे हे मार्किंग आहे ना, मग इथं हे पंधरा मीटर फिक्स करावं लागेल, तेव्हा आपला तिकडचा तो नव्वद अंशाचा कोन क्लिअर होतो. मग आता आपण काय करू, ही दोरी इकडे सरकून बांधून घेऊ. आता पंधरा मीटर हे जे माप आहे हे आपलं आता हे पंधरा मीटर माप आपलं क्लिअर झालेलं आहे. तर असं एवढं क्लिअर माप आलं की आपला त्रिकोण हा कंप्लीट आहे. म्हणजे आपलं जे चौरस आहे हा एका कोपऱ्याचा चौरस क्लिअर आलेला आहे, म्हणून हा कोपरा चौरसमध्ये एकदम कंप्लीट आहे. हे पंधरा सेंट पंधरा मीटर आल्यामुळं मग असा आपण गुन्ह्या मोडून घ्यायचा आहे. मग अशा पद्धतीने आपण हे असे मापं टाकून असा कोस मोडून घ्यायचा आहे आणि असं क्लिअर आल्यानंतर मगच आपण इथून ह्या मा वायरपासून आता तिकडे जे अंतर असेल आपलं लागवडीचं त्या अंतरावर आपण उभे मापं टाकायचे आहेत, आडवे मापं टाकायचे आहेत. आता आपलं जे आता इथून आपले जे आता बेड पाडायचे आहेत, आता हे बेड पाडण्यासाठी आपल्याला मापं घ्यायची आहेत बारा फुटाचे, म्हणजे आपलं गल्लीचं अंतर येणार आहे बारा फूट. मग आपण काय करणार आहे, आता ह्या वायरपासून तिकडं बारा फूट बारा फूट बारा फूट असं मापं टाकून त्या लाईनी टाकून घेणार आहे आणि त्याच्यावर आपण बारा फुटावर बेड आखून घेणार आहे. इकडे पूर्व इकडे पश्चिम गल्लीचं अंतर आहे बारा फूट आणि दक्षिण उत्तर जी लाईन येणार आहे तर हे आपण झाडामागे झाडाचं अंतर घेणार आहोत आठ फूट. तर आता काय केलं आपण, हे रोटावेटर मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण ह्या मार्किंगा टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे ह्या बेडच्या मार्किंग आहेत आता. म्हणजे ट्रॅक्टर जेव्हा आपलं बेड पाडणार इथं तर बेड बरोबर ह्या लाईनवरच येणार, सरळ येणार. म्हणजे जेव्हा बेड पाडल्यानंतर आपण बेडवरची झाडं लावणार आहे तर ती झाडं बरोबर बेडवरच येतील, म्हणजे बेड वाकडा तिकडा होणार नाही, सरळच येईल. म्हणून आपण ह्या लाईनी मापात टाकून घेतल्या. आता ट्रॅक्टरने आपण सरळ लाईनीत बेड पडतील. मग ज्या वेळेस बेड पाडला जाईल, बेड पडल्यानंतर मग आपल्याला फक्त आहे ना फक्त अशी आडवी आठ आठ फुटाची बेडवर मापं टाकायचंच काम राहील. मग ते आपण बेड पाडल्यानंतर ते आडवी मापं टाकणार आहोत.